नमस्कार प्रेक्षकांनो, ह्यावेळचा सगळ्यात मोठा असा ट्विस्ट तुम्ही ऐकत आहात. आता इकडे मंजिरी मायाचं बोलणं जे काही राहतं ते अथर्वनी ऐकलेलं असतं. आता इकडे माया म्हणते मंजिरीला, बरं झालं मॅडम आपण जे काही प्लॅनिंग केली गॅस लिकेजची ती अजिबातच अथर्वला कळाली नाही. जर काही सगळं अथर्वला कळालं असतं त्यांनी आपल्याला सोडलं नसतं. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, हो हे एक चांगलं झालं, ही प्लॅनिंग अथर्वला कळाली नाही. जर का अथर्वला कळलं असतं ना तर आपली काही देखील एक खैर नव्हती. तेवढ्यात ते सगळं बोलणं अथर्व ऐकतो. अथर्व एका जागी एकदम स्तब्ध होऊन जातो आणि अथर्व त्या मंजिरी मायाला चांगलाच असा धडा शिकवतो, चांगलीच त्यांना अद्दल शिकवतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे सकाळची वेळ राहते, अथर्व ऑफिसमध्ये जाण्याकरता निघालेला असतो. तेवढ्यात मीरा पण म्हणते अथर्वला, हे घ्या डबा आणि येताना लवकर या. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, हो ठीक आहे, असं म्हणून अथर्व पण निघतो. तेवढ्यात प्रेक्षकांना हे मंजिरी मायाचं बोलणं अथर्वच्या कानावरती पडतं. अथर्व जेव्हा त्याच्या रूममधनं निघेल तेवढ्यात ही माया मोठमोठ्याने बोलू लागत असते, आपला प्लॅन फ्लॉप झाला, आपला दरवेळेसप्रमाणे प्लॅन फ्लॉपच होऊन जातो, आपलं काही देखील एक पुढे होऊ शकत नाही, आपण त्या मीराला काही देखील एक धडा शिकवू शकत नाही. तेवढ्यात अथर्व बोलतो, हे सगळे काय बोलताय बरं, काय यांचं बोलणं. अथर्व त्यांचं बोलणं सगळं लपून ऐकतो. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, अगं जरा हळू बोल, हे सगळं अथर्वने ऐकलं ना आपलं काही देखील एक खैर नाही, तुला कळतं आहे का? तेवढ्यात ती पण बोलते, पण एक गोष्ट चांगली झाली, हे सगळं अथर्वला कळालं नाही. जर काय सगळं अथर्वला कळालं असतं ना तर आपली काही देखील एक खैर नव्हती. आपण त्या मीराला मारण्याचा प्रयत्न केला, अथर्वला कळालं असतं ना अथर्वने आपल्याला अजिबातच सोडलं नसतं. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, हो हे एक बरं झालं अथर्वला कळालं नाही. आता तू हे मोठमोठ्याने ओरडा करून हे सगळ्यांना कळेल असं तरी एक करू नको, जरा तू गप्प बस बाई. जर काय सगळं कळालं ना घरच्यांना तर ते काय करतील याचा मी स्वप्नात देखील एक विचार करू शकत नाही. पण प्रेक्षकांना ते सगळं बोलणं अथर्वने ऐकलेलं राहतं. अथर्वला एक वेळ एकदम असा मोठा धक्का लागलेला राहतो. आता अथर्व डायरेक्टच त्या दोघींच्या खोलीमध्ये जातो आणि अथर्व असं दाखवतो त्याला काही देखील एक माहीत नाही आहे. अथर्व म्हणतो, ते मीराला असं काय झालं होतं बरं, मीराला अजिबातच कसा देखील एक वास येत नव्हता, तुम्ही तिच्यावरती जरा लक्ष ठेवा असं अथर्व म्हणतो आणि तिथून निघून जातो. आता अथर्वला त्या दोघांचं जे काही प्लॅनिंग राहतं ते सगळं कळालेलं राहतं, पण अथर्व त्या दोघांसमोर असं दाखवतो की त्याला काही देखील एक माहिती नाही आहे. आता इकडे मीरा पण किचनमध्ये जाते स्वयंपाक बनवण्याकरता. मीरा म्हणते, आता मी ना दहा वेळेस गॅस चेक करत जाईल, गॅसचा मला वास येत नव्हता, असं का झालं होतं बरं. आता मीरा दहा वेळेस तो गॅस बघते आणि मगच जे काय खायचं आहे ते बनवू लागत असते. आता इकडे अथर्व ऑफिसमध्ये आलेला राहतो. अथर्व ह्याच गोष्टीचा विचार करत राहतो, हे सगळं घरामध्ये काय चाललंय बरं, हे दोघी असं वागतील मला असं स्वप्नात देखील एक वाटलं नव्हतं, ह्या दोघींचे कटकारस्थान असले असं मला अजिबातच वाटलं नव्हतं, आई आई हे सगळं असं करू शकेल मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, त्या मायाचं मी एक वेळेस समजू शकतो पण आई असं वागेल असं मला स्वप्नात देखील मी विचार करू शकत नाही. आता अथर्वला काही देखील एक राहत नाही. आता अथर्व डायरेक्ट एक त्याचा प्लॅन बनवतो आणि सरळ असा घरी येतो. आता अथर्व घरी आल्यावरती म्हणतो, मी ना घरामध्ये एक असा लपून C C T V camera लावलेला आहे ना, त्याच्याने जे काय सगळं आहे ना ते मला कळेल, नाही म्हणजे घरातले बरेच जण आपल्या वेदाला त्रास देत होते ना, त्याच्याने मी हा कॅमेरा लावला होता घरामध्ये. तेव्हा ती मंजिरी माया एकदम अशी सप्प होऊन जातात आणि एकदम घाबरून जातात. तेव्हा ती मंजिरी पण म्हणते, हे सगळं काय करतोय तू घरात, का तू लपून कॅमेरा लावला आहेस बरं.
तेवढ्यात अथर्व पण बोलतो, याची मला वेळ आली होती म्हणून मी हा कॅमेरा लावला होता आणि या कॅमेऱ्यामध्ये सगळं काही देखील एक ते रेकॉर्ड झालं असेल. आपल्या घरातले माणसं फार देखील काय काय चुकीचं वागतात. ही मायाच पहा ना, पहिले किती चुकीची वागायची, कट कारस्थानं करायची, ती फार देखील एक चुकीची वागली आहे म्हणून मी हा कॅमेरा लावला आहे. हे घरातले माणसं आपले फार देखील चुकीचं वागतात. घरामध्ये आपली खूप जोखीम वस्तू राहते. अजितलाच पाहिलं ना, घरामध्ये फार तो चोरी करायला कमी करत नाही. आता तिथे अजित पण असतो. अजित एकदम घाबरून जातो. अजित म्हणतो, हे सगळं जुनं काय बोलतोयस बरं तू. पण आता अथर्व म्हणतो, याच्यासाठीच मी कॅमेरा लावले, आपल्या घरातले माणसं खूप चुकीचे. आता मंजिरी माया एकदम घाबरून जातात. तेव्हा आता माया पण बोलते, प्लीज अथर्व त्या कॅमेऱ्यामध्ये काही देखील एक चेक करू नको, काही देखील तसं नसेल. तेव्हा आता अथर्व पण बोलतो, मला जे काय सगळं सत्य आहे ते कळालं आहे, तुम्ही तुमच्या तोंडून सांगितलं तर ते खूप चांगलं असेल. तेव्हा ते आता माया पण बोलते, sorry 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 Atharva, please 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 मला माफ कर, माझ्याकडनं फार देखील मोठी चुकी झाली, पण मी या प्लॅनिंगमध्ये अजिबातच सामील नव्हती. या सगळ्या कटकारस्थानामध्ये ही बाई, ही मंजिरी मॅडम ह्या सामील होत्या. तेव्हा मंजिरी पण बोलते, अगं तुला अक्कल आहे काय, सगळं काय बोलतेस तू. तेव्हाच आता मंजिरी अथर्वला सांगते, अथर्वच्या बोलण्याकडे तू अजिबातच विश्वास देऊ नको. तेव्हा अथर्व पण बोलतो, मला सगळं कळालं आई, तू तुझ्या तोंडून सांगितलं तर खूप चांगलं होईल, मला हे सांगण्याची अजिबातच इच्छा नाही आहे. आता तेवढ्यात माया पण बोलते, हो ही सगळ्या कटकारस्थानामध्ये सामील होती, गॅस लीक करायचा प्लॅन हिचाच होता, हिनेच मला ते एक फुल दिलं होतं, त्या फुलामध्ये काहीतरी असं औषध टाकलं होतं, ते औषध नाही ना ते मीराने फुल सुंगलं ना तिला अजिबात देखील एक वास येणार नाही. तेव्हा अथर्वला एक एकदम मोठा धक्का लागतो आणि तिथे ती मीरा पण येते. मीराला ते एकदम मोठा असा शॉक लागतो आणि अंबिकाचा जो काय एक संशय राहतो तो एकदम खरा ठरलेला राहतो. आता अंबिका म्हणते, ही बाई असं वागेल मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, ही मंजिरी या कटकारस्थानामध्ये सामील असेल मला असं वाटलं नव्हतं, म्हणजे इनी माझा जो डाऊट होता मीरा मी तुला म्हटले होते ना की ते जो काय ते फुलाचं झालं होतं म्हणजे या सगळ्या कटकारस्थानामध्ये ही सामील होती, हिने त्या फुलावरती ते औषध टाकलं होतं म्हणून तुला काही देखील एक वास येत नव्हता. आता तेवढ्यात ती माया पण म्हणते, सॉरी अथर्व मला माफ कर, मला अजिबातच तू शिक्षा देऊ नको. आता अथर्व बोलतो, बस बस झालं, तुम्ही हे दोघं असं वागेल मला अजिबातच वाटलं नव्हतं, तुम्ही फार चुकीचे आहात, आता मी तुम्हाला दोघांना ना अजिबातच सोडणार नाही. असं म्हणून प्रेक्षकांना अथर्व आहे ना त्या दोघांच्या चेहऱ्यावरती चांगलं तसं काळं फासतो. आता दादासाहेबांना पण तो बोलवून घेतो, दादासाहेबांना पण सत्य कळलेले राहतं. दादासाहेब पण त्या दोघींवरती प्रचंड असे चिडतात. दादासाहेब पण म्हणतात, तुम्ही हे दोघी फार चुकीच्या वागला, याला तुम्हाला माफी अजिबातच मिळणार नाही. त्या दोघींचे कट कारस्थानं जे काही ते सगळे समोर आलेले राहतात. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे सगळे भाग बघायमध्ये उत्सुक आहात का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.